या बातमीचे प्रायोजक आहे ऑप्टिकल पॅलेस, डोळ्यांचा दवाखाना. आमच्याकडे मोफत डोळ्यांची तपासणी केली जाते. तसेच कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी, कॉन्टॅक्ट लेन्सेसचे सुद्धा काम होते. तसेच विविध प्रकारचे ब्रँडेड लेन्स आणि गॉगल्सवर 20% पर्यंत सूट आहे. तर आजच आमच्या शाखेला भेट द्या. पत्ता: मोहम्मदी पेट्रोल पंप समोर, जुना मोठा. आपला माणूस आमदार राजूभाऊ पारवे यांच्या संकल्पनेतून भव्य रोजगार महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून सुशिक्षित आणि कुशल तरुण तरुणींना यशस्वी करिअर करण्याची संधी प्राप्त झालेली आहे. दिनांक 18 ऑक्टोबर 2023 पासून ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही माध्यमातून फॉर्म भरण्यास सुरुवात झाली असून आमदार राजूभाऊ पारवे यांच्या जनसंपर्क कार्यालयात जाऊन त्वरित रोजगार मेळाव्याकरिता युवकांनी आपली नोंदणी करून घ्यावी. तसेच ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करण्याकरिता QR code scan करून ऑनलाईन नोंदणी करून घ्यावी, असे आवाहन करण्यात आले असून याबाबतच्या अधिक माहितीकरिता आमदार राजूभाऊ पारवे जनसंपर्क कार्यालय, उमरेड येथे संपर्क करता येणार आहे. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.